नमस्कार, मी राजू मेत्रे, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. kabnoor हायस्कूलच्या विद्यार्थ्याने देश पातळीवर झालेल्या स्पर्धेत रौप्य पदक मिळवले, तर कोल्हापूर जिल्ह्यात मॅट असणारी एकमेव शाळा म्हणून kabnoor हायस्कूल आहे, असे jaykumar kole यांनी सांगितले. पाहूया सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी येथून जवळच असणारे kabnoor गाव येथील kabnoor एज्युकेशन सोसायटी kabnoor हायस्कूलचा विद्यार्थी dhyrshil gaykwad याने खेलो इंडिया राष्ट्रीय युथ गेम उंच उडी स्पर्धेत रौप्य पदक मिळवले. धैर्यशील याचा गाडीतून रॅली काढण्यात आली. या विद्यार्थी यास क्रीडा प्रशिक्षक सुभाष mane यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थापक अध्यक्ष jaykumar kole, सेक्रेटरी सुभाष काडाप्पा, मुख्याध्यापक बाळासाहेब बापू मगदुम यांचे सहकार्य लाभले. यावेळी jaykumar kole, Subhash Kadappa, Balasaheb Magdum, Subhash mane व धैर्य गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
kabnoor एज्युकेशन सोसायटीच्या kabnoor हायस्कूलचा विद्यार्थी पुण्यामध्ये जे खेलो इंडिया ह्या मॅचेस झाल्या त्या देश पातळीवरच्या स्पर्धेमध्ये उंच उडीच्या विभागामध्ये हा देशात दुसरा नंबर आला याचा आणि याला रौप्य पदक मिळालं. खरं म्हणजे शासनाचं काम होतं की सर्व शाळेंना, अशा ज्या निवडक शाळा आहेत त्यांना खेळाचं साहित्य शासनानं पुरवलं पाहिजे, पण शासन काहीही करायला तयार नाही. आणि आम्ही मॅट ह्या मुलासाठी आम्ही मॅट आणली. दिल्लीहून मेरठला आमचे हेडमास्टर गेले, मुख्याध्यापक, त्यांनी मॅट बघून आले आणि मग आमचे खेळाचे शिक्षक mane गेले आणि ती 3.5 लाख रुपयाला आम्ही मॅट आणली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त एकाच शाळेमध्ये kabnoor एज्युकेशन सोसायटीच्या kabnoor हायस्कूलमध्ये ती मॅट आहे. शासन देत नाही. खासदार राजू शेट्टीने आम्हाला मॅट मंजूर केली, पण ते शासनाने नाकारलं. कारण 3.5 लाख रुपये अनुदान कमी असताना ग्रामीण भागातल्या आणि गरीब मुलांच्या शाळा असताना त्या चालवणं आणि खेळावर इतका पैसा खर्च करणं आम्हाला जमत देखील नाही. पण सर्व लोकांच्या सहकार्यानं, शिक्षकांच्या सहकार्यानं, सर्व विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं हे सगळं आम्ही करू शकलो. हा विद्यार्थी आमच्याकडे दहावीला आला. दहावीला आल्यानंतर त्याची घरची परिस्थिती एकदम गरिबीची. त्याचे वडील वगैरे आले आणि आम्हाला विनंती करायला लागले, आमच्या क्रीडा शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना विनंती केले की ह्या मुलाला तुमच्या खेळाच्या सरावामध्ये त्याला संधी द्या.
कारण kabnoor एज्युकेशन सोसायटीच्या kabnoor हायस्कूलमध्ये सर्व खेळाच्या सुविधा, मोठं ग्राउंड, सर्व प्रकारचे खेळाचे साहित्य, इथं आम्ही मुलांना कुठल्याही प्रकारे खेळाचं साहित्य कमी पडू देत नाही. आणि म्हणून त्यांनी त्या kabnoor हायस्कूलचं नाव ऐकून त्यांचे वडील आले आणि इथं त्या मुलाला घातलं. घातलं तरी आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचे कुठल्याही स्पर्धेसाठी स्वतःच्या शाळेच्या खर्चानं सगळीकडे आम्ही त्या संस्थेच्या पाठवतो. आणि मुख्याध्यापक असतील किंवा क्रीडा शिक्षक असतील किंवा आमचे सर्व संचालक असतील, सगळ्यांचं लक्ष असल्यामुळं ऑल इंडिया लेवलवर आज आमच्या मुलानं रौप्य पदक मिळवून उंच उडीमध्ये दुसरा नंबर पटकावलेला आहे. रौप्य पदक आता मिळवलं, सुवर्ण पदक देखील त्यानं मिळवावं आणि ऑलिम्पिकमध्ये देखील त्यानं खेळावं. ऑलिम्पिकमध्ये खेळायला जात असताना त्याला जे जे काही लागेल ते सर्व मदत करायची आमच्या संस्थेची तयारी आहे.
माझ्या या खेलो इंडिया स्पर्धेला मला रौप्य पदक मिळालं, याचं सगळं म्हणजे श्रेय हे आमच्या शाळेच्या संस्थेला, आमचे वर्ग, माझे क्रीडा शिक्षक mane सर, वर्ग शिक्षक S S Patil, S S Chaule sir आणि माझे मावशी काका आणि आईवडिलांना जाते. त्यांनी हे जे कष्ट केले त्यामुळं आज मी या लेवलला पोहोचू शकलो आणि या लेवलला पोहोचून रौप्य पदक मिळवलं, हे मला खूप याचा आनंद होत आहे. आणि पुढं अशीच मी प्रगती करीन आणि ऑलिम्पिकला भारताला पदक देईन असं माझे ध्येय आहे.
विद्यालयातील क्रीडा शिक्षक mane सर जवळजवळ एक 4-5 वर्षामध्ये राज्यस्तरीय जवळजवळ 7-8 खेळाडू आम्ही निर्माण केले आणि याच्यानिमित्त संस्थेचं पाठबळ jaykumar kole sir असतील, वाकरेकर साहेब असतील, काडापा सर असतील, झोले साहेब असतील, सर्व संचालक मंडळांनी आम्हाला mane सरांच्या मदतीनं या ग्राउंडवर सकाळ संध्याकाळी प्रॅक्टिस घेतोय आणि जवळपास आतापर्यंत 6 ते 7 विद्यार्थी नॅशनल खेळलेले आहेत. मागच्याच वर्षी या चालू शैक्षणिक वर्षामध्ये 14 विद्यार्थी राज्यस्तरीय खेळलेले आहेत. अशा पद्धतीनं खेळाची यशाची परंपरा कायमपणानं आम्ही तेवत ठेवलेली आहे आणि अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून आम्ही गावातनं फेरी काढली आणि त्याला पाठबळ संस्थेनं दिलं. मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो.
dhyrshil gaykwad एखादा खेळाडू तयार करणं हे माझं एक कर्तव्य होतं. dhyrshil याच वर्षी आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतला. त्याला माहीत होतं की इथं उंच उडीचं प्रशिक्षण फार चांगल्या पद्धतीने मिळतं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमचे उंच उडीचे खेळाडू जे आहेत ते 8-8, 9-9 मेडल प्राप्त करत आहेत. ह्या सगळ्या महाराष्ट्राला हे माहीत आहे की kabnoor हायस्कूलमध्ये उंच उडीचं ट्रेनिंग जे आहे ते फार चांगल्या पद्धतीने चालतं. यासाठी ही बातमी त्यांना समजली आणि राधानगरीहून हा खेळाडू आमच्याकडे आला. आम्ही संस्थेच्या लोकांना सांगून त्यांना इथं ॲडमिशन केलो आणि त्यानं जे सराव केला, सकाळचा संध्याकाळचा 2 टाईम सराव हा करायचा. प्रसंगी त्याला एक वेळा जेवायला सुद्धा मिळायचं नाही आहे, कारण त्याचं गाव, त्याच्या मावशीचं गाव इथून 7 ते 8 किलोमीटर लांब आहे. तो सायकलने यायचा. त्याचे कधी कधी काकाही सोडायचे त्याला, वडील फार लांब होते. अशा वेळी त्याच्या मित्रांनी त्याला मदत केलं, खेळाडूने त्याला डबा सुद्धा जेवणाचा दिला आणि त्यातून यानं हा सराव करून आज देश लेवलला 1.98 मीटरची उडी मारून पहिल्या ज्यानं पहिली उडी मारली 1.98 तेवढीच यांनी उडी मारली, पण एका फक्त फॉलमुळे तो सिल्वर मेडलवर फेकला गेला. त्यानं जे हे केलं ते आमच्या संस्थेला भूषण आहे, आमच्या शाळेला भूषण आहे. आमच्या मुख्याध्यापकांची साथ, पर्यवेक्षकांची साथ, आमच्या या सर्व खेळाडूंची, विद्यार्थ्यांची साथ आम्हाला फार मिळतेच. याशिवाय या खेळाडूवर अजून आमचे काही खेळाडू आता 19च्या गटात, 14च्या गटात सुद्धा राष्ट्रीय पातळीवर चालले आहेत. आताच या 17 वर्षाची स्पर्धा झाल्या, या स्पर्धेमध्ये या मुलाला मेडल लागलं. अशी अनेक मुलं आम्ही या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी मला संस्थेचं फार मोठं पाठबळ लाभत आहे. धन्यवाद.
उंच उडीमध्ये या मुलानं जे रौप्य पदक मिळवलेलं आहे त्याच्यामध्ये विद्यालयाचा फार मोठा सन्मान, गौरव क्रीडा शिक्षक मुख्याध्यापकांचा आहे.
ते इकडं हे घे.
या विद्यालयाची परंपरा फार मोठी आहे. या विद्यालयानं अनेक वेळेला 100% SSCचे निकाल लावलेले आहेत. स्फूर्ती मानेसारखी विद्यार्थिनी यापूर्वी राज्य लेवलला आलेली आहे. क्रीडा प्रकारामध्ये या विद्यालयानं अत्यंत उत्तुंग अशा भरारी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांना अगदी मानाचा तुरा खोवलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. असे विद्यार्थी घडवणं हे संस्थेचं आणि विद्यालयाचं या पुढच्या काळात ध्येय असणार.
आपण जास्त वेळ अतिशय सुंदर अशा पद्धतीनं या बालकांचे संपन्न झालेल्या खेलो इंडिया खेळण्यामध्ये लवकरच या बालवाडीच्या विभाग प्रमुख सभापती देणार या ठिकाणी
ओ बरं मॅडम.